Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सिनेस्टाईल पाठलाग करत दोन आरोपी ताब्यात, एकूण तीन गावठी कट्टे, नऊ जिवंत काडतूस व शाईन मोटरसायकल असा एक लाख अडतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. लासलगाव शहरात गावठी कट्टा विक्री करणाऱ्या उद्देशानं आलेल्या पुणे येथील दोन तरुणांना लासलगाव पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यांच्या ताब्यातून तीन गावठी कट्टे, नऊ जिवंत काडतूस आणि शाईन मोटरसायकल असा एक लाख अडतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी दिली आहे. सिनेस्टाईल पाठलाग करत विंचूर तीन पाटी येथून दोन बावीस वर्षीय तरुणांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत लासलगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी पहाटे पावणे तीन वाजेच्या सुमारास लासलगाव येथून दोन संशयित तरुण मोटरसायकलनं पहाटे अडीच ते पावणे तीनच्या दरम्यान जात असताना लासलगाव पोलिसांनी त्यांना हटकले. त्यांना हटकले असता त्यांनी तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे आणि पोलीस कॉन्स्टेबल सुजय बारगळ यांनी या दोघांचा पाठलाग करत त्यांना विंचूर त्रिफुली येथे पकडले. यात अनिकेत कैलास मळेकर राहणार धायरी पुणे वय बावीस वर्ष आणि नामदेव रामभाऊ ठेबे वय बावीस वर्ष या दोघांना ताब्यात घेतलं असून दोघांकडे तीन देशी कट्टा आणि नऊ जिवंत काडतूस आढळल्यानं खळबळ उडाली आहे. लासलगाव पोलीस कॉन्स्टेबल सुजय बारगळ यांच्या फिर्यादीवरून लासलगाव पोलीस ठाण्यात विनापरवाना बेकायदेशीर हत्यार बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून शहरात कोणाला गावठी कट्टा विकणार होता, यापूर्वी त्यानं शस्त्र विकली की काय याची पोलीस कसून चौकशी करत आहे. डीवायएसपी डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे आणि लासलगाव पोलीस अधिक तपास करत आहेत.
डिव्हिजन गस्त असताना आम्ही विंचूरकडून लासलगावकडे येत असताना भगरीबाबा मंदिराजवळ आम्हाला मोटरसायकलवर दोन इसम संशयितरित्या आढळून आढळून आल्याने आम्ही त्यांना तात्काळ थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना न थांबता ते वेगाने विंचूर दिशेकडे निघून गेल्याने आम्ही त्यांचा पाठलाग करून तसेच नाकाबंदी दरम्यान आम्ही असलेले पोलीस कॉन्स्टेबल सांगळे तसेच निचळ घुमरे यांना फोनद्वारे कळवून सदरच्या व्यक्तीला तिथे थांबवण्यास कळवले. त्याच्यानंतर आम्ही पाठीमागे जाऊन सदर व्यक्तीला विंचूर तीन पाटी येथे थांबवलं. त्याच्यानंतर थांबवल्यानंतर त्याची अंगझडती घेतली. तसेच त्याच्या अंगझडती तसेच त्याच्या बॅगमध्ये आम्हाला तीन गावठी देशी बनावटीचे पिस्तल, आठ जिवंत राऊंड, दोन मोबाईल असा एकूण आम्ही त्यांच्याकडून एक लाख चौवेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला असून सदरची कारवाई आम्ही Nashik जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री मिरखेलकर सर आणि निफाड डिव्हिजनचे श्री पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली असून यातील दोन आरोपी यांना आम्ही ताब्यात घेऊन आज रोजी मान्य कोर्टासमोर हजर केले असता त्यांना मान्य न्यायालयाने दिनांक तीन सात दोन हजार चोवीस पायतो पोलीस कस्टडी रिमांड दिले असून सदर इसम हे उमरठी, राज्य मध्य प्रदेश इथून सदरचे वेपन हे पुण्याकडे जात असल्याची त्यांनी चौकशी दरम्यान आम्हाला माहिती दिलेली असून पुढील योग्य तो तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत.
प्रतिनिधी उस्मान शेखसह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, लासलगाव.